तर गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना फ्रॉम अंबरनाथ. हे बघा, एकदम भारीसा नजारा आहे. मागे डोंगर बघू शकता आणि मी ते बेडरूममध्ये बसलो आहे आणि हा माझ्या बेडरूमच्या विंडोचा ग्रिल आहे, तर त्याच्यावरती मस्त बॅकग्राऊंडमध्ये पाऊस पडतो. इथे चिमणी बसली आणि आता चिमणी म्हणजे चिमण्या खूप कमीच दिसतात. म्हणजे मी कल्याणला जेव्हा जातो तर मला दिसतच नाही. अं, भांडुपला पण खूप खूप एकदम कमीच आहेत, पण इथे अंबरनाथला खूप दिसतात चिमण्या. तर तुमच्या इथे तुम्हाला दिसतात का? कारण की आता ह्यांचं पॉप्युलेशन खूप कमी झालं आहे आणि अं, आता मी I think so ती उडून जाईल मला असं वाटतं, कारण की तिला माझं हीट सेन्सेशन कळतं आहे. ह्यांना लगेच कळतं, मोबाईल मोबाईल जवळ येईल ना रेडिएशन, त्यांना कळतं. फक्त आपल्यालाच नाही कळत <laughs> मोबाईलचा रेडिएशनचा किती परिणाम होतो आपल्यावरती. तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे ट्वेंटी थर्ड ऑफ जुलै, आज आहे वेनसडे. मला असं एखाद महिन्यामध्ये मधली सुट्टी पण मिळते वेनसडेला. नॉर्मली सॅटर्डे संडेच असते, पण आज म्हणजे ह्या वीकमध्ये मला वेनसडे मिळाली. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी अं, तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की मी ट्युजडेला इकडे येतो अंबरनाथला, कारण माझी बैठक असते. तर अं, आज ऑफिसला जायचं नव्हतं म्हणजे वेनसडेला, तर मी आज इथेच थांबलो. आणि ॲक्च्युली बरंच काही सामान नाही आहे इकडे, कारण की आम्ही बरंच सामान घेऊन गेलो भांडुपला. तर आता माझ्याकडे होते ओट्स फ्रीजमध्ये, थोडंसं बेसन होतं, तर त्याचा मी ओट्सचा चिला, म्हणजे तो चिला बनला नाही, वेगळंच काहीतरी बनलं, दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे असं काहीतरी मी बनवलंय, पण हे खूप भारी लागतं, हेल्दी आहे. याच्यामध्ये ओट्स आहे, बेसन आहे, ही आपली बॅक ब्लॅक ब्लॅक टी आहे आणि अ, इथे आपला टी व्ही आहे जो मी एन्जॉय करणार. आणि बाहेर मस्त असा पाऊस पडतो आहे, जो आता थोडासा थांबला आहे, पण खूप भारी भारी वेदर झाला आहे. तर अ, आता मी थोड्या वेळात अ, जसं नाश्ता होईल त्याच्यानंतर मला तिकीट्स बुक करायचे गावी जायसाठी, कारण की आपली ऑलमोस्ट सुट्टी कन्फर्म झाली ऑलमोस्ट. फक्त तो रॉस्टर येतो ना आपला, म्हणजे अ, काय बोलतात त्याला मराठीमध्ये मला नाही माहिती. तर अ, मला अठ्ठावीस तारखेला नॉर्मल कळतं माझं नेक्स्ट वीकला ऑफ्स कुठले आहेत, तर ते कळते, अ, सुट्टी कसली कशी म्हणजे कशी मिळाली ती पण मला कळेल ट्वेंटी एथ ऑफ जुलैला कळेल मला तसंही. आणि अ, मला तुम्हाला ते अवॉर्ड दाखवायचा होता जो मला दहा वर्ष कंप्लीट झाला, त्याचा त्याच्याबद्दल मला मिळाला होता, पण तो भांडुपला आहे. मी आता थोड्या वेळात म्हणजे चार साडेचारला निघेल भांडूपसाठी आणि अ, तोपर्यंत जो जे जे माझ्या लाईफमध्ये घडेल आजच्या दिवसात ते मी तुम्हाला दाखवेन. बाकी व्लॉग्स खूप लेट येतात मला माहिती आहे, पण जसा जसा टाईम मिळतो तसं तसं मी व्लॉग करत जाईन. अ, थोडा वेळ आहे ना, मला भूक लागली, मी जी खातो आणि मग तुम्हाला परत भेटतो. चला.
आणि फायनली संध्याकाळी भांडुपला आल्यावरती मी इथे बनवलं आहे माझ्या नवऱ्यासाठी एकदम छान झणझणीत असं चिकन आणि त्यासोबतच इथे मी हे सलाड कट करून ठेवलं आहे, कारण आम्हाला असा हा कांदा आणि काकडी चिकनसोबत खायला खूप जास्त आवडतो. इथे आहे डाळ आणि इथे आहेत हे कोंबडी वडे, जे स्पेशली रविवारच्या बेतसाठी बनवले होते आम्ही आणि मस्त ताव मारला या जेवणावर.
गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना फ्रॉम भांडूप. बॅकग्राऊंडचा आवाज इग्नोर करा कारण की इथे पार्किंगचं काम चाललं आहे. तर आज आहे Sunday twenty seventh of July. मी व्लॉगला सुरुवात केली होती ट्वेंटी थर्ड ऑफ जुलैला, बरोबर? हां, बुधवारी सुट्टी होती तेव्हा. त्याच्यामध्ये मी थोडंसं कृतिकाने तुम्हाला दाखवलं, नॉनव्हेज बनवलं होतं तिने माझ्यासाठी, कारण की श्रावण सुरू झाला आहे आणि मी यावर्षी असं म्हणजे काय बोलतात डिसाईड केलं की श्रावण कंटिन्यू करा. म्हणजे श्रावण काय बोलतात त्याला मराठीमध्ये,
श्रावणात व्हेजिटेरियन होणार.
हां, व्हेजिटेरियन फूड खायचं. कारण की मी लास्ट दोन तीन वर्षापासून श्रावण प्रॉपर हे नाही केलं आहे. म्हणजे मी नॉनव्हेज खात होतो, पण यावर्षी ठरवलं की नाही खायचं. आणि कृतिकाला मी दाखवत नाही कारण कृतिकाचा अवतार चांगला म्हणजे छान नाही आहे. तर आता तिने मला सांगितलं की मी जोपर्यंत चांगली नाही दिसत तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही. तर तर मग मी तिला बोललो ओके ओके ठीक आहे. <laughs> जास्त जोरावर. आणि काल आम्ही विवियाना मॉलला गेलो होतो ठाण्याला, थोडीशी शॉपिंग केली, मी माझ्यासाठी केली, तिने तिच्यासाठी केली. तर आता गणपती सुट्टी कन्फर्म झाली आहे माझी, ऑफिशियली सुट्टी कन्फर्म झाली आहे. म्हणजे आता मी खरं खरं बोलतो की मी गावी चाललो आहे. तर फक्त आता प्रॉब्लेम असा आहे की जायचं कसं, गाडीने जायचं, एस टीने जायचं, लक्झरीने जायचं, ट्रेनने जायचं, ते डिसाईड नाही होतं. तर ते आज आम्ही डिसाईड करू. आणि आजचा दिवस तर सुरू झाला आहे, जसं जसा दिवस जाईल तुम्हाला नक्की कळेलच काय कसं जातं आहे. आता नाश्ता केला मी, डोसा खाल्ला, डोस्याचं पीठ आणलं होतं, ते डोसे बनवून दिले कृतिकाने चार, आणि ते कोरी चहा तरी संपवतो आणि मग भेटतो तुम्हाला परत.
तिची तब्येत किती खराब झाली, किती खराब झाली आहे. मावशीकडे बोलतात एक कामवाली ठेवा, त्यांची वय कमी आहे.
काय बोलली परत बोल. आणि मी सहज असा ब्लॉग सुरू केला आहे, हिची आंघोळ झाली आणि ती बघा काय बघते. आमची लाईव्ह क्रिकेट मॅच चालली इकडे. ते आता मी ते मी ते एक दादा आहे तिकडे, मला झूम नाही करता येणार, तर ते थोडे एक्सरसाइज करत होते वर्क, म्हणजे नाही ते दिसणारच नाही क्लिअर मला वाटतं.
हे असं नाही दाखवायचं. असंच एन्जॉय करत मी
हे असं एन्जॉय करतात ते मस्त क्रिकेट खेळतात असं बॅल्कनीमधनं असं दिसतंय.
सुट्टीच्या दिवशी.
म्हणजे मला इकडे फक्त लहान मुलं खेळताना दिसली, पण आज सगळी मोठी म्हणजे सोसायटी सगळी मोठी मुलं खेळतात. मला झूम करतो.
आज संडे आहे ना आणि
हे जे जे बॉलरच्या मागे ते मगाशी एक्सरसाइज करत होते, तर आता जरा चा करतात का बघू.
नाही, मगाशी वॉर्मअप करत होते, वॉर्मअप.
मगाशी उड्या मारत होते चांगलेच, वॉर्मअप करत होते. तर असंच काहीतरी आमचा दिवस चाललाय. आणि काय कसं वाटतं बॅल्कनी व्ह्यू? काय तुला राग आला कोण तुला असं बोलल्याशी कृतिका अशी विदाऊट मेकअप असं तुला राग आला? राग आला? राग आला तर येऊन दे ना.
बोल ना, बोल ना कृतिका. मी मी गावी चाललोय, तू येतेस ना?
मी येणार आहे पण मी let जाणार आहे.
का
शरद यावेळेस पहिला जाणार आहे.
का का तू माझ्यावर कारमध्ये येणार नाही?
कारण असं आहे कारण असं आहे की त्याला पंधरा दिवसाची मिळाली आहे, तर असं नाही आहे ना की मी पण पंधरा दिवसाची सुट्टी घ्यायला पाहिजे. तुला मिळाली म्हणून काय तू मोठं शहाणा आहेस?
मी तुझ्या मी तुझ्या सर आणि मॅडमला बोलू का?
नाही, काही
कमेंट करा की कृतिकाला पण चौ दोन हफ्ते सुट्टी मिळून द्या.
काहीच गरज नाही आहे मला.
म्हणजे जे क्रेझी फूडी ओनरचे ओनर्स आणि को ओनर आहेत ते तिला सुट्टी देतील.
मला नको आहे. ए प्लीज,
आणि आता ही शिवशा शिवशा करते. <laughs> नाही देणार तुला सुट्टी?
नको आहे मला एवढी. पंधरा दिवस काय करायचं आहे?
राहा राहा रा, नको येऊ.
मी जाणार तेव्हा नाही येणार घरी.
ही नाही आली तरी काय मला फरक नाही पडत, पण भाई आपण तर जा आपण जाणार, आम्ही जाणार आहे.
पण ऐक ना, तू का सारखं सारखं असं का बोलतो?
काय नाही फरक पडत आहे.
फरक नाही पडत, नाही आली तर? मग तुझं मी तुला विचारलंच नाही तुला फरक पडतो.
पण मी असा का दिसतोय, म्हणजे एकदम वेगळा दिसतोय. ॲक्च्युली मला ना नेल्स कट करायचे आहेत, ते बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करतोय कट करायला, पण टाईम नाही मिळत आहे मला. असे डोळे वटवाघूळ सगळे डोळे करतेस ना जरा, खरं इथे बघ, इथे बघ, इथे बघ. हां, जास्त बोलतेस का? जास्त बोल,
आणि थोड्याच वेळाने या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या मातोश्रींचं दर्शन होईल लगेचच, आम्ही दाखवू.
मारामारी दिसणार.
आता ती एकदम फिट अँड फाईन झाली आहे थोडी.
आता फिट आहे.
आज जेवण बनवलं आहे थोडीशी, म्हणजे एकदम नाही, थोडी.
थोडीशी त्यांची तब्येत ॲक्च्युली थो थोडीशी जरा हे झालं होतं, म्हणून आम्ही मी इकड इकडनंच अपडाऊन करतोय ऑफिसला.
आम्ही इथेच होतो कारण तिची तब्येत बरी नसल्यामुळे आम्हाला
मी बोलतोय ना, मी बोलतोय ना, कॉमेंट करायची गरज आहे का बॅकग्राऊंडमध्ये बॅ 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 करायला? हां,
कारण तिची तब्येत बरी नसल्यामुळे आम्ही इथेच थांबलो होतो, कारण तिला फारच बरं नव्हतं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की तिला बरं नव्हतं आणि हे गोष्ट सांगितली नाही की चार पाच दिवसाआधीपासून थोडंसं पप्पांची पण तब्येत बरी नव्हती, त्यांना थोडीशी थोडीशी अशी चक्कर आल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबलो.
चक्कर आली होती त्या दिवशी त्यांना.
आणि आता मम्मी ठीक आहे, थोडा आराम करते जेवून. आता संध्याकाळी संध्याकाळ म्हणजे ऑलमोस्ट झाली, आता चार वाजले आहेत, पावणे चार झाले आहेत, तर संध्याकाळी ती उठेल तेव्हा मग अशी फ्रेशवाली मम्मी दाखवू दाखवू आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये. कारण ताईच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी मम्मीला बघितलं तेव्हा मम्मीची तब्येत खूप म्हणजे खूपच डाऊन होती, म्हणजे लिटरली तेव्हा तिला बोलायला पण होत नव्हतं.
हम्म आम्ही दोन डॉक्टर चेंज केले हा ना,
आणि त्याच व्हिडिओमध्ये हां ती एकदम अशी डाऊन डाऊन होती.
दोन डॉक्टर चेंज.
बऱ्याच जणांनी तसंच बघितलं, बऱ्याच जणांनी ताईचे व्हिडिओ बघून फोनसुद्धा केला मम्मीला की हो की तब्येत काय एवढी, काय झालं, बरं नाही आहे का?
काय होतं,
तर आज एकदम छान बरी झालेली मम्मी बघणार आहे तुम्ही <laughs> आमच्या ब्लॉगमध्ये.
मी फक्त एवढंच करू शकतो. तुझं पिंपल दाखव.
तारुण्य पिटिका आली.
आणि ना आणि इकडे ना नाही नाही तुझं.
तिशीमध्ये माहितीये तुला तारुण्य पेटिका काय?
आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो, जर कोणाला माहिती असेल तर काय म्हणतात ते सांगा. आता जर असं इकडं जो हा
अरे हो, होल पाडायची मशीन आहे ती. ड्रिल ड्रिलर.
हा ड्रिल मशीन हा मोठाच ड्रिलर आहे.
जमिनीचा ड्रिलर आहे तो येड्या.
मला नक्कीच आम्हाला नाही माहिती नक्की काय कर.
अरे जमिनीचा ड्रिलर आहे तो.
अरे हो, पण इथे ना ते जिथे तिथे ड्रिलिंग करत तिथे तसं पार्किंगचं हे बनवणार आहे की बोरिंग खोदणार आहेत काय माहिती. सोसायटीचं कोण बघत असेल तर नक्कीच सांगा आम्हाला, ठीक आहे.
<laughs>
<laughs> चा आवाज एवढा येतो ना की कंट आता तर बंद केला, मगाशी खूप जोर जोरात आवाज येतो. तर आता हो आले आले बेंडल भाऊ आलेत, बेंडल भाऊ आलेत.
हो. पप्पा आले.
मी त्यांना मी त्यांना मन्या सुर्वे बोलतो, म्हणजे माझे माझे फ्रेंड आहेत ते <laughs> मन्या सुर्वे.
<laughs>
वडाला का बाई कोण मन्या सुर्वे आपण येतील आता जरा.
काय काय मिळाली?
आले आले अरे गेलेले थांबा.
चाळीसला दोन घेतल्या.
ते एकच आहे ती. कशाला घ्यायची म्हणजे?
तीस रुपये एक ठीक आहे, पण त्याचं अशी हे झालेली आहे ती,
तुळस आणायला गेलेले. एक कितीला?
एवढ्या वीस वीस वाला घेण्यापेक्षा ही चाळीस रुपयाला
म्हणजे पालवी फुटलेली आहे बघ ना,
कुठे गेले तुम्ही?
घेतली तर काय?
फांद्या.
दहा रुपयाची तार आणली इथे बाजूला.
कुठे गेले कुठे ते? जवळ मिळाले तुम्हाला.
हो,
नाही पण हे बघ ना मम्मी, फांदी फुटलेली आहे,
छान आहे छान आहे.
हा, छान आहे त्याची.
त्याच्यामुळे चाळीसला बरी आहे. हे बघ, दोन दोन तीन तीन फांद्या फुटल्या आहेत ना.
तू बोला पाणी पाणी कम डालने का.
हा पाणी कम टाकले का तुम्ही?
तुळशीला पाणी कमी.
पाणी खूप टाकले तुम्ही. मनी प्लांटमध्ये पाणी भरपूर टाकले बघा. आणि अगरबत्तीचं नाही टाकायचं मा ह्याच्यामध्ये, झाडं खराब होतात.
झाडं खराब होत.
हे कसलं झाड आहे सांगा सगळे. आम्ही ओव्याचं झाड बोलतो, पण हे झाड कोणाला माहिती असेल तर सांगा. याची भजी पण बनवली होती. <laughs> ओव्याचे ओव्याच सांगितलं होतं ना, ओवा नाही ना पण तो काय तो
ओवा नाही, ओवा आणि काहीतरी बोललेली पूनम.
काहीतरी वेगळंच ना, पण ते कोणाला माहिती असेल तर नक्कीच सांगा.
ओवा आणि ह्याचं मिक्सचर असं काहीतरी.
आणि आणि हे
अजवाईन.
अजवाईन म्हणजेच ओवा.
कढीपत्ता, अजवाईन म्हणजे कढीपत्ता, कढीपत्ता नाही, अजवाईन म्हणजेच ओवा.
ओवा ओवा हिंदीमध्ये अजवाईन बोलतात.
हां, आणि आम्ही हिच्या मागे मागे जातोय. हां बोली मॅडम, बोला मॅडम.
काय
हां म्हणजे तुला कसं वाटतं मला दोन हफ्त्याची सुट्टी मिळाली तर? म्हणजे ऑफिसचे पण सगळे खुश झाले, अरे शरद तू गावी चाललाय, तू गावी चाललायस.
माझा काय प्रश्न आहे, माझा काय प्रश्न आहे? तुला सुट्टी मिळाली, तू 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 सांग ना, तुला विचारायला पाहिजे तुला दहा दिवसाची सुट्टी.
चेहऱ्यावरती ग्लो बघताय का?
हां बस.
काल तुम्हाला आले आले मन्या सुर्वे आले बघा. मन्या सुर्वे, मन्या सुर्वेचे जावं आता मन्या सुर्वे म्हणणार आहे.
मला सगळ्यांचं जावं.
तुम्हाला मन्या सुर्वे माहिती आहे ना?
हो.
कोण होता भाई ना? ते स्वतः पण एक टायमाला बाई बाईच होते.
<laughs>
विले पार्ले गाजवलाय ना बोल एकदम.
मन्या सुर्वे पोत्या.
आणि इकडचे कोण होते भांडूपचे माहिती आहे?
नाही, भांडूपची कशाला माहिती असणार?
भांडूपचा थापा होता.
थापा ना? हा मी पण ऐकलं जेव्हा थाप,
केटी थापा.
हा.
केटी थापा. सगळ्या बाई लोकांचे, माझ्या पप्पांना पण असं बसवलं तर सगळे बाईगिरीचे सगळे सांगतील. पहिले जे कोकणातले लोक भाईगिरीमध्ये जे हे होते का, म्हणजे पुढे होते का
नाही, पुढे असं काय नाही. अत्याचार झाला की कोकणातली माणसं असतातच ना.
<laughs> परफेक्ट बोलले एकदम.
कोकणातल्या लोकांना? ॲग्रेस म्हणजे लोक असं बोलतात कोकणातली माणसं माणसं साधी भोळी, पण ज्यांच्यामध्ये ॲग्रेस भारी पडतात, ॲग्रेशन एकदम एक लेवलला असतं.
साधी भोळीच असतात, पण त्यांना उचकवलं तर मग भारी पडतात ती. त्यांना उचकवायचं नाही.
पण म्हणून मी तुम्हाला थोडा हिंट देतोय, प्रेमाने कमेंट करा.
<laughs> झालं, चला चला चला.
चला चला चला, संध्याकाळी भेटू परत.
तर आम्ही तुम्हाला सांगितलेलं की संध्याकाळी आम्ही आमच्या मातोश्रींबरोबर दाखवू.
दाखवू,
ताईच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी बघितलं, मम्मीला सगळ्यांनी सांगितलं मावशी खूपच बरं नाही आहे, चांगली नाही.
हो, बरं नाही, बरं नाही, बरं नाही.
तर मी दुपारी बोललेली की ती आता फिट अँड फाईनवाली मावशी आमच्या व्लॉगमध्ये <laughs> बघायला मिळेल.
आता बरी झाली.
आता आता मम्मीला थोडं बरं वाटतंय. कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना?
हां.
आता आज बरं वाटतंय म्हणजे आज मम्मीने जेवण बनवलं, खिचडी बनवली मस्त वालाची आणि पापड वगैरे तळून आम्ही मस्त ते आज दुपारचा बेत झाला, मस्त संध्याकाळचा चहा झाला आणि आता संध्याकाळचं जेवणासाठी चण्याची उसळ बनवणार आहे आणि चपाती.
वालाची खिचडी, पापड.
तर आता चणे आणायला खाली जाणार आहे.
हं.
तर तेवढ्यात मला आठवलं की मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं की मी मम्मीला दाखवीन ह्याच व्लॉगमध्ये, म्हणून दाखवलं. छान वाटतंय आता.
हो, छान वाटतंय.
हां, मम्मीची तब्येत थोडीशी थोडीशी म्हणजे बरीच बरी नव्हती, तर आता समर्थकृपेने एकदम ठणठणीत आहे, आहे ना?
हो हो.
आता एकदम ठणठणीत आहे, कारण नातवंड येऊन बघून गेली आहेत सगळी, त्याच्यामुळे <laughs> अजून थोडीशी ट्वेंटी पर्सेंट बरी व्हायची बाकी आहे, कारण ओवी <laughs> आली नाही आहे म्हणून.
<laughs> ओवी नाही आली आहे ना माझी.
पण आता तिचं कसं झालं, तिला एक एका दिवसासाठी आणि एकच दिवस शनिवार रविवार सुट्टी होती, त्याच्यामुळे तिला जमलं पण नसतं, कारण ताई आणि जिजूसुद्धा टूरवरती गेलेले, त्यामुळे मग मग ते आम्ही एका दिवसाचं कॅन्सल केलं, कारण तिची पण धावपळ झाली असती त्या प्रवासामध्ये म्हणून.
पावसामुळे एवढ्या लांब कोण आणणार एका दिवसासाठी?
कारण दोन तीन दिवसापासून पाऊसच खूप पडतोय, तुम्ही बघताय शुक्रवार गुरुवारपासूनच ना, गुरुवारपासून खूप पाऊस पडतो आहे.
आणि पाऊस किती होता. हम्म.
तर आता इकडे चालू झाले आहेत प्रोग्राम, ते आता बघणार आणि आम्ही आता जातो मार्केटला आणि मग घरी आल्यावरती जेवण बनवून झोपून जाणार आणि उद्याचा रुटीन कंटिन्यू करणार.
चालू झालं.
मिस्टर तिकडे आरशात दिसत होते, आता बाल्कनीचा नजारा बघण्यात बिझी झाले. काय
चला.
चल ना, चला बघतायत. तर आम्ही आता मार्केटमध्ये जातो आणि मग जेवण बनवून ब्लॉग हा एंड कर. Bye bye.
तर जे मी तुम्हाला सिनेमॅटिक याची गरज नाही, मी व्लॉग एंड करणार आहे, पण त्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा सांगितलं की मला इंडसइंडमध्ये दहा वर्ष कंप्लीट झालं, तर त्याच्यासाठी मला इंडसइंडनी हा असं छोटासा स्कूलमध्ये असं certificate मिळतं.
सिनेमॅटिक शॉट घेते. This award goes to Sharad Bhadekar for celebrating ten years of dedicated service.
माझं celebrating ten years of dedicated service. तर इथे माझं
Thank you sir, तुम्ही आमच्या बँकेला दहा वर्ष दिली जी जान लगा के.
माझं टी सी एसमध्ये पण दहा वर्ष मी कंप्लीट केले, त्याच्यानंतर मी टी सी एस सोडला होता आणि after ten years I hope so तुम्हाला मी हिंट देतोय, तुम्हाला मी हिंट देतोय.
Why why
माझं ते एक एम आहे, दहा वर्ष आले की नंतर मी पण अजून नक्की नाही, कारण इंडसइंडने मला खूप काय दिलं.
हां हां
मी इंडसइंडमुळे माझं माझी पहिली कार घेतली, माझं पहिलं घर घेतलं, मी लग्न केलं,
घर घेतलं.
तर ते खूप इम्पॉर्टंट आहे.
तो दे टाळी.
हा, तुम्हाला मी दाख- हे हे- हे मस्त बॉक्स, मस्त मस्त बॉक्स दिलाय बघा.
आणि हे पण आहे. एक नंबर, एकदम छान.
तो मागचा पसारा इग्नोर करा.
आणि सॉरी, ते उद्याचं शर्ट आहे जे इस्त्री करायचं आहे उद्याचं.
हा, तो माझा शर्ट इस्त्री करायचा आहे. तर हे असं काहीतरी असं ओपन होतं. हे छोटंसं फ्रेम आहे,
हे एकदम छान आहे, म्हणजे बघा हे असं मस्त बॉक्स दिलाय आणि
मस्त बॉक्स आहे आणि असं हे पण लिहिलंय,
गोल्डची फ्रेम दिली आहे ही अशी छानशी.
मस्त असं फ्रेम दिलाय. आणि पैसे दिले ते माझ्या अकाउंटमध्ये आले, ते ते तुम्हाला मी दाखवू नाही शकत.
पैसे नाही दिले आहेत, काय नाही दिले.
नाही, दिलेत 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 दिलेत, ती कट करेल.
ऐक ना, ते टेन पर्सेंटचं टेन इयर्ससाठी नाही दिले ते.
हा, दिले ना, जे पण दिले ते.
<laughs> हे बोल ना, हे बोल ना, ते टेन इयर्सचे नाहीच आहेत.
आणि हा बॅच पण दिलाय मी. हे कशाला, हे बॅच पण दिलाय बघा. हे मी ऍक्च्युली असं
तू लावून जा रोज. ऐक ना, ते फ्रीज मॅग्नेट आहे,
नाही नाही माझ्या आयकार्डला लावू शकतो मी ते. हो, ऍक्च्युली मॅग्नेट आहे, मॅग्नेटिक आहे, सॉरी. तर
फ्रीज मॅग्नेट आहे, तुझ्या फ्रीजला लाव जाऊन.
तर खरंच मी actually thank you IndusInd bank.
एक फोटो काढते मी हा थंबनेलसाठी.
बघा टेन इयर्स समजलं ना, असं काढ जरा
हा ठीक आहे, चल बस
बस. तर याच नोटवरती मला तुम्हाला आणि जर तुम्ही मला असं कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे कॉंग्रॅच्युलेट कराल तर मी परत म्हणजे ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सगळ्यांना thank you बोलतो, कारण कमेंटचे रिप्लाय आमच्याकडे येत नाही, कारण कमेंट करणार रिप्लाय करणारी बिझी असते. तर मी तुम्हाला thank you so much आणि इंडसइंड बँकला पण thank you so much.
बोल बोल.
खूप काय दिलं इंडसइंड बँकने तर म्हणजे बाय बायको इंडसइंडने नाही, भारत मराठी मेट्रोपोलने दिली.
बायको दिली आहे एवढं चांगलं. मराठी मॅट्रिमोनी.
तर thank you so much. असं छोटंसं जे पण आहे, जेवढं पण असं रेकग्निशन मिळतं तर बरं वाटतं.
हां, मी पण तुला असं रेकग्नायझेशन खूप काय काय देते.
तसं मला इंडसइंडमध्ये बरेच जण ओळखतात. रेकग्निशन काय जीभ लपलप आहे, काय बोललीस?
रेकग्नायझेशन. हा
पण ठीक आहे, ती मला मराठी शिकवते शुद्ध, मी तिला शुद्ध इंग्लिश शिकवतो.
हो,
हो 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 हो. चला, मी अशी मध्ये मध्ये मस्करी करतो तर प्लीज हा, म्हणजे कोण वाईट नका मानून घ्या. माझा तसा स्वभाव आहे तसा मस्करी करण्याचा, काहीच करू नाही शकत म्हणजे तू म्हणजे मी किती पण प्रेमाने बोलतो तर माझ्या बॅकग्राऊंड मध्ये तुम्हाला ते येणारच मॅडम कडनं.
माणूस किती ओव्हर ऍक्टिंग आहे, <laughs> किती ओव्हर ऍक्टिंग.
तर ह्याच नोटवरती हा छोटासा व्लॉग आम्ही सुरू केला होता बुधवारी, एंड करतोय रविवारी.
तो आम्ही एंड करतो रविवारी.
आणि आम्ही मगाशी जसं कृतिका सांगितलं मार्केटला आणणार होतो, तर मी बाईक खूप दिवसांना काढली आणि आम्ही गेलो होतो वरती टेंभी पाड्याला. माझ्या माझ्या बहिणीने जो फ्लॅट बुक केलाय टेंभी पाड्या आर्या आर्या ग्रीन्समध्ये, तर तो बघायला गेलो होतो आम्ही.
घर घेतलंय ते बघायला गेलेलो आम्ही.
तो बघितला आम्ही, म्हणजे बाहेरूनच बघितलं बिल्डिंग. आता रात्री कोण मला आज अलाउड थोडी करणार आहे. त्यांची बिल्डिंग खूप वरती टेंभीपाडा, म्हणजे जे भांडुपले त्यांना माहिती असेल एंडला, तर तिकडे गेलो होतो.
हो हो, एंडला आहे ते.
त्याला तिला मिळेल आता लवकरच पझेशन तिचं पण. तर याच नोटवरती हा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो. Thank you so much for watching.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
लवकरच भेटू गणपतीच्या ब्लॉगमध्ये, मला असं वाटतं.
डायरेक्ट गणपतीच्या व्लॉगमध्ये
नाही नाही नाही, येऊ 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 मध्ये मध्ये येऊ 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 हाय येऊ येऊ.
मध्ये मध्ये येऊ. <laughs> चला बाय बाय.
चला बाय, गुड नाईट.